नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षा डिजिटल लर्निंग या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 7 डिसेंबर 2024. तर आपल्या daily current affairs सिरीजमधील काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक आज आपण अभ्यासूया. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, महाराष्ट्र विधानसभेचे हंगामी अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे कालिदास कोळंबकर. भाजपचे आमदार कालिदास कोळंबकर यांची महाराष्ट्र विधानसभेचे हंगामी अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. विशेष अधिवेशनामध्ये नवनिर्वाचित आमदारांना पद आणि गोपनीयतेची शपथ देण्यासाठी हंगामी अध्यक्षांची निवड केली जाते. तर हे जे विशेष अधिवेशन आहे हे 7, 8 आणि 9 डिसेंबर या 3 दिवसांच्या विशेष अधिवेशनादरम्यान हे हंगामी अध्यक्ष विधानसभेतील नवनिर्वाचित आमदारांना पद आणि गोपनीयतेची शपथ देतील. तर बघा, हे विशेष अधिवेशन कधी भरणार आहे? तर 7, 8 आणि 9 डिसेंबर या 3 दिवसामध्ये हे विशेष अधिवेशन असणार आहे. तर या अधिवेशनामध्ये हंगामी अध्यक्ष म्हणून भाजपचे कालिदास कोळंबकर यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. नेक्स्ट आहे, सय्यद मुश्ताक अली T20 cricket स्पर्धेत कोणत्या संघाने T20 क्रिकेटच्या इतिहासातील सर्वोच्च धावसंख्या उभारली आहे? तर बडोदा या संघाने उभारलेली आहे. नोव्हेंबर 2024मध्ये सय्यद मुश्ताक अली ट्रॉफीमध्ये बडोद्याने T20 क्रिकेटमध्ये सर्वाधिक धावा केल्या आहेत. तर बडोद्याने सिक्कीम विरुद्ध 20 षटकात 349 धावा केलेल्या आहेत. बघा किती केलेले आहेत, तर 349 धावा केलेल्या आहेत. तर ही T20 फॉर्मॅटमध्ये सर्वोच्च धावसंख्या आहे. बडोद्याने सिक्कीम विरुद्ध ही धावसंख्या केलेली आहे. तर याआधी झिम्बाब्वेने 344 धावा केलेला होता. तर बडोद्याने T20 क्रिकेटमधील झिम्बाब्वेचा 344 धावांचा विक्रम मोडलेला आहे. तर आता T20 cricket फॉर्मॅटमध्ये पहिल्या क्रमांकावरती कोणता आलेला आहे? तर बडोदा. पण लक्षात ठेवा, हे T20 क्रिकेटमध्ये आहे. आंतरराष्ट्रीय लेवलला किंवा T20 international लेवलला झिम्बाब्वेच पहिल्या क्रमांकावरती आहे. नेक्स्ट आहे, 3 फौजदारी कायद्यांची पूर्णपणे अंमलबजावणी करणारा भारतातील पहिला केंद्रशासित प्रदेश कोणता आहे? तर याचे योग्य उत्तर आहे चंदीगड. 3 डिसेंबर 2024 रोजी 3 नवीन गुन्हेगारी कायद्यांची पूर्ण अंमलबजावणी करणारा चंदीगड हा देशातील पहिला केंद्रशासित प्रदेश बनला आहे. 3 नवीन फौजदारी कायदे कोणते आहेत बघा, भारतीय न्याय संहिता, भारतीय नागरिक संरक्षण संहिता आणि भारतीय पुरावा कायदा. तर हे कायदे 3 वर्षात संपूर्ण देशात लागू केले जाणार आहेत. तर 1 जुलै 2024 पासून देशभरात हे कायदे लागू करण्यात आलेले आहेत, परंतु अजून सर्व राज्यांनी हे लागू केलेले नाहीत किंवा अजून ते प्रोसेस चालू आहे. त्यामुळे 3 डिसेंबर 2024 रोजी 3 नवीन गुन्हेगारी कायद्यांची पूर्ण अंमलबजावणी करणारा चंदीगड हा देशातील पहिला केंद्रशासित प्रदेश बनलेला आहे. नेक्स्ट आहे, आशियाई ई स्पोर्ट्स गेम्समध्ये पदक जिंकणारा पहिला भारतीय कोण बनला आहे? तर पवन कंपेली हा बनलेला आहे.
थायलंडच्या बँकॉक शहरात झालेल्या आशियाई ई स्पोर्ट्स गेम्स 2024मध्ये पवन कॅम्पेलीने भारतासाठी पहिले पदक जिंकलेले आहे. पवन कॅम्पेली यांना मिस्टर टॉमबॉय म्हणून ओळखले जाते. त्यांनी ई फुटबॉल स्पर्धेत कांस्य पदक पटकावलेले आहे. आशियाई ई स्पोर्ट्स गेम्स 2024मध्ये थायलंडने 2 सुवर्णपदकांसह पहिले स्थान पटकावले, तर या स्पर्धेमध्ये भारत चौथ्या स्थानावर राहिलेला आहे. ई स्पोर्ट्स स्पर्धांमधील खेळाडू मोबाईल फोन, गेमिंग कन्सोल इत्यादी इलेक्ट्रॉनिक उपकरणांद्वारे इंटरनेटवर गेम खेळतात. तर यामध्ये आशियाई स्पोर्ट्स गेम्स 2024मध्ये पदक जिंकणारा पहिला भारतीय आहे पवन कंपेली आणि याने कांस्य पदक जिंकलेले आहे. नेक्स्ट आहे, दिल्ली उच्च न्यायालयाच्या कोणत्या न्यायमूर्तींची सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे? तर न्यायमूर्ती मनमोहन. 4 डिसेंबर 2024 रोजी न्यायमूर्ती मनमोहन यांची सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर न्यायमूर्ती मनमोहन हे दिल्ली उच्च न्यायालयातील सर्वात वरिष्ठ असण्याबरोबरच उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांच्या एकत्रित अखिल भारतीय ज्येष्ठतेमध्ये दुसऱ्या क्रमांकावर होते. CJI Sanjeev Khanna यांच्या अध्यक्षतेखालील कॉलेजियमने 28 नोव्हेंबर रोजी न्यायमूर्ती मनमोहन यांच्या पदोन्नतीची शिफारस केली होती. बघा, 13 मार्च 2008 रोजी न्यायमूर्ती मनमोहन यांची दिल्ली उच्च न्यायालयाचे न्यायाधीश म्हणून नियुक्ती करण्यात आली होती. न्यायमूर्ती मनमोहन यांच्या नियुक्तीमुळे सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशांची संख्या आता 33 होणार आहे आणि CJIसह सर्वोच्च न्यायालयातील मंजूर न्यायाधीशांची संख्या 34 असणार आहे. ते 29 सप्टेंबर 2024 पासून उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणून कार्यरत आहेत. न्यायमूर्ती मनमोहन हे माजी केंद्रीय मंत्री आणि जम्मू काश्मीरचे राज्यपाल जगनमोहन यांचे पुत्र आहेत. नेक्स्ट आहे, Aster Guardians Global Nursing Award 2024 कोणी जिंकला? तर मारिया विक्टोरिया यांनी जिंकलेला आहे. फिलिपिन्सची परिचारिका मारिया विक्टोरियन जुआन हिने Aster Guardians Global Nursing Award 2024 जिंकलेला आहे. त्यांना हा पुरस्कार बंगळुरू येथे प्रदान करण्यात आला. 202 देशातील 78,000 परिचारकांमधून त्यांची निवड झालेली आहे. या पुरस्कारांतर्गत त्यांना 2 कोटी रुपयांचे बक्षीस मिळाले. Aster Guardians Global Nursing Award हा वैद्यकीय क्षेत्रात असाधारण योगदान देणाऱ्या परिचारकांना दिला जाणारा आंतरराष्ट्रीय पुरस्कार आहे. 2021मध्ये या पुरस्काराची स्थापना करण्यात आलेली आहे. हा पुरस्कार ॲस्टर DM health केअरतर्फे दिला जातो. तर Aster Guardians Global Nursing Award 2024 कोणाला देण्यात आलेला आहे? तर मारिया विक्टोरिया ही फिलिपिन्सची परिचारिका आहे. नेक्स्ट आहे, बँकिंग कायदे दुरुस्ती विधेयक लोकसभेत कोणी मांडले? तर निर्मला सीतारामन यांनी मांडलेले आहे. 3 डिसेंबर 2024 रोजी बँकिंग दुरुस्ती विधेयक 2024 लोकसभेत मंजूर करण्यात आलेले आहे. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी विधेयक लोकसभेत मांडले होते. हे रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया कायदा 1934, बँकिंग नियमन कायदा 1949, स्टेट बँक ऑफ इंडिया कायदा 1955 आणि इतर कायद्यांमध्ये सुधारणा करेल. या विधेयकात एकूण 19 सुधारणा प्रस्तावित आहेत. संसदेच्या चालू हिवाळी अधिवेशनात सरकारने हे विधेयक लोकसभेत मंजूर केलेले आहे. नवीन कायद्याच्या अंमलबजावणीनंतर खातेदार आता एका बँक खात्यासाठी 4 नॉमिनी जोडू शकतील. नेक्स्ट आहे, सेक्स वर्कर्सना पेन्शन देणारा पहिला देश कोणता बनला आहे? तर बेल्जियम.
जगात प्रथमच बेल्जियममधील सेक्स वर्कर्सना प्रसूती रजा, पेन्शन, आरोग्य विमा आणि आजारी रजा यासह अनेक अधिकार देण्याची घोषणा करण्यात आलेली आहे. तर हा कायदा 1 डिसेंबर 2024 पासून लागू झालेला आहे. बेल्जियममध्ये 2022मध्ये सेक्स वर्कर्सना परमिशन देण्यात आलेली होती. सॉरी, इथं वाक्य चुकलेलं आहे, तर परमिशन देण्यात आलेली होती. या कायद्याअंतर्गत इतर कर्मचाऱ्यांप्रमाणे सेक्स वर्कर्सनाही रोजगार आणि सुरक्षा देण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. नेक्स्ट आहे, कोणत्या देशात राष्ट्रपतींनी मार्शल लॉ लागू केला होता आणि तो काही तासात काढून टाकण्यात आला होता? तर याचे उत्तर आहे दक्षिण कोरिया. दक्षिण कोरियामध्ये राष्ट्राध्यक्ष युन सुक येओल यांनी 3 डिसेंबर 2024च्या रात्री देशात मार्शल लॉ लागू केला होता. 4 डिसेंबर 2024 रोजी संसदेने मार्शल लॉ विरोधात ठराव मंजूर करून तो रद्द केला. 2024मध्ये झालेल्या देशाच्या संसदीय निवडणुकीत विरोधी पक्षांनी मोठा विजय मिळवला होता आणि अध्यक्ष युन सुक योल यांचा सत्ताधारी पीपल्स पॉवर पक्ष कोरियन संसदेत अल्पमतात आला होता. या कारणास्तव राष्ट्राध्यक्ष युन सुक योल यांना दक्षिण कोरियाच्या संसदेत त्यांचा कायदा मंजूर करून घेता आलेला नाही. मार्शल लॉ म्हणजे देशाची राज्यघटना निलंबित करणे आणि नागरी राजवटीची जागा लष्कराने घेणे. मार्शल लॉलाच आणीबाणी असेही म्हणतात. नेक्स्ट आहे, अलीकडेच बेल्ट अँड रोड इनिशिएटिव्हवर चीनसोबत कोणत्या देशाने फ्रेमवर्क करारावर स्वाक्षरी केली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे नेपाळ. डिसेंबर 2024मध्ये नेपाळ आणि चीनने बीजिंगमध्ये बेल्ट अँड रोड इनिशिएटिव्हसाठी अंमलबजावणी फ्रेमवर्कवर स्वाक्षरी केलेली आहे. यामुळे BRI प्रकल्पांच्या अंमलबजावणीचा मार्ग मोकळा झालेला आहे. परराष्ट्र सचिव अमृत बहादूर राय आणि चीनच्या राष्ट्रीय विकास आणि सुधारणा आयोगाचे लिऊ सुशे यांनी BRI framework करारावर स्वाक्षरी केलेली आहे. BRI हा एक मेगा कनेक्टिव्हिटी प्रकल्प आहे जो चीनला दक्षिण पूर्व आशिया, मध्य आशिया, रशिया आणि पूर्व युरोपशी जोडतो. तर बघा, बेल्ट अँड रोड इनिशिएटिव्हमध्ये भारत आणि ब्राझील हे दोन देश सामील झालेले नाही आहेत अजून. नेक्स्ट आहे, नुकतेच टेनिसपटू नील फ्रेझर यांचे निधन झाले, ते कोणत्या देशाचे होते? तर ऑस्ट्रेलिया या देशाचे होते. 2 डिसेंबर 2024 रोजी ऑस्ट्रेलियन टेनिसपटू नील फ्रेझर यांचे वयाच्या 91व्या वर्षी निधन झाले. त्यांनी 19 ग्रँड स्लॅम विजेतेपदे जिंकलेली आहेत. त्यांनी जागतिक क्रमवारीत 16 ग्रँड स्लॅम दुहेरी आणि 1960मध्ये विम्बल्डनसह 3 प्रमुख एकेरी विजेतेपदे जिंकलेली आहेत. 1959मध्ये त्यांनी फॉरेस्ट हिल्स येथे एकेरी, दुहेरी आणि मिश्रित तिन्ही US किताब जिंकले आणि डेव्हिस चषक स्पर्धेत ऑस्ट्रेलियाला गौरव मिळवून दिलेला होता. नेक्स्ट क्वेश्चन आहे, सहकार्यासाठी संयुक्त आयोग स्थापन करण्यासाठी भारत आणि कोणत्या देशात सामंजस्य करार करण्यात आला? तर याचे योग्य उत्तर आहे कुवेत. डिसेंबर 2024मध्ये सहकार्यासाठी संयुक्त आयोग स्थापन करण्यासाठी भारत आणि कुवेत यांच्यात सामंजस्य करार करण्यात आलेला आहे. परराष्ट्रमंत्री एस जयशंकर आणि कुवेतचे परराष्ट्रमंत्री अब्दुल्ला अली अल याहे यांनी परराष्ट्र मंत्र्यांच्या स्तरावर संयुक्त सहकार्य आयोग स्थापन करण्यासाठी एक सामंजस्य करार केला. 4 डिसेंबर 2024 रोजी नवी दिल्ली येथे दोन्ही नेत्यांमध्ये झालेल्या बैठकीत सामंजस्य करारावर स्वाक्षरी करण्यात आलेली आहे.
करारामध्ये व्यापार, गुंतवणूक, शिक्षण, तंत्रज्ञान, कृषी, सुरक्षा आणि संस्कृती यासह इतर क्षेत्रांमध्ये नवीन संयुक्त कार्यगटाच्या निर्मितीची रूपरेषा देण्यात आलेली आहे. हे दोन गट देशांमधील द्विपक्षीय संबंधांचे पुनरावलोकन आणि निरीक्षण करण्यासाठी GCC अंतर्गत काम करतील. नेक्स्ट आहे, कोणता देश प्रथमच अंध महिला T20 विश्वचषक स्पर्धा आयोजित करणार आहे? तर याचे योग्य उत्तर आहे भारत. भारताला 2025मध्ये दृष्टीहीन क्रिकेटसाठी पहिल्या महिला T20 विश्वचषकाचे यजमानपद देण्यात आले आहे. हायब्रिड मॉडेलमुळे पाकिस्तानचे सामने नेपाळ किंवा श्रीलंकेत खेळवले जातील. मुलतान येथे झालेल्या जागतिक अंध क्रिकेट परिषदेच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत हा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर बघा, भारत हा देश प्रथमच अंध महिला T20 विश्वचषक स्पर्धा 2025मध्ये आयोजित करणार आहे. नेक्स्ट आहे, भारतीय उद्योग परिसंघ शिखर संमेलन 2024चे आयोजन कोठे करण्यात आले? तर नवी दिल्ली या ठिकाणी. डिसेंबर 2024मध्ये CIIने वेस्ट टू वर्थ या विषयावर 9वी आंतरराष्ट्रीय परिषद नवी दिल्लीमध्ये आयोजित केली. तंत्रज्ञान, सर्जनशीलता आणि आंतरराष्ट्रीय सहकार्याचा वापर करून कचरा समस्या सोडवणे हे परिषदेचे मुख्य उद्देश होता. नॅशनल सर्क्युलर इकॉनॉमी फ्रेमवर्कची दुसरी आवृत्ती परिषदेदरम्यान प्रसिद्ध करण्यात आली. उद्योगांना शाश्वत व्यवसाय धोरणे तयार करण्यात मदत करण्यासाठी CIIने NCFEFची निर्मिती केलेली आहे. दुसरा राष्ट्रीय परिपत्रक अर्थव्यवस्था फ्रेमवर्कचे अनावरण पर्यावरण, वन आणि हवामान बदल मंत्री भूपेंद्र यादव आणि CIIच्या वेस्ट टू वर्थ तंत्रज्ञानावरील राष्ट्रीय समितीचे अध्यक्ष मसूद मल्लिक यांनी केले. नेक्स्ट क्वेश्चन आहे, कोणत्या देशाचे राजे जिग्मे खेसर नामग्याल वांगचूक हे भारताच्या 2 दिवसीय दौऱ्यावर आले आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे भूतान. भूतानचे राजा जिग्मे खेसर नामग्याल वांगचूक आणि राणी जेत्सुन पेमा वांगचूक हे 5 आणि 6 डिसेंबर 2024 या 2 दिवसांच्या भारत भेटीवर आले होते. या भेटीमुळे दोन्ही बाजूंना द्विपक्षीय सहकार्याचा आढावा घेण्याची आणि द्विपक्षीय भागीदारी पुढे नेण्याची संधी मिळणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक अभ्यासले. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.